Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. जीवनामध्ये सुखदुःख पचवायचं असेल तर साधू संतांच्या चरणी लीन व्हावं लागतं. जीवनात सुखी होण्यासाठी आपल्याकडे संपत्ती, संतती, संस्कार असले पाहिजेत. जीवनात सुख मिळवण्यासाठी संपत्ती कमावणं गरजेचं आहे, मात्र तीही नीतिमत्तेनं कमवली पाहिजे आणि संपत्ती टिकवण्यासाठी चांगल्या संततीची गरज असते. त्या संततीवर संस्कार होणं गरजेचं असतं, तरच मनुष्य जीवन सुखी होतं, असं निरूपण कैलासवासी चिरंजीव श्रीपाद सुरेश काळे यांच्या प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रमात हरिभक्तपरायण मुक्तानंदगिरी महाराज यांनी केलंय. मंगळवारी 13 मेला सकाळी 10 वाजता जय हिंद आदिवासी आश्रमशाळा कोळवाडे, तालुका संगमनेर या ठिकाणी उत्तर अहिल्यानगर भाजपा किसान मोर्चाचे जिल्हा सचिव सुरेश बारकू काळे यांचे चिरंजीव कैलासवासी श्रीपाद सुरेश काळे यांच्या प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी हरिभक्तपरायण मुक्तानंदगिरी महाराज यांचं प्रवचन झालं. या कार्यक्रमासाठी आमदार अमोल खताळ यांच्या सुविद्य पत्नी नीलमताई खताळ, साहेबराव वलवे, सुभाष कुमकर, उत्तम भोसले, संजय महाराज देशमुख, विक्रम बोडके, महादू गोंधे, दशरथ वरपे, मदन देशमुख, कृषी अधिकारी अशोक धुमाळ, शिवाजी फटांगरे, दिलीप वरपे, कैलास गुंजाळ, कारभारी राहणे, विलास काळे, विवेक काशीद, शिवसेना आढळा प्रमुख बाळू कुमकर यांसह तालुक्यातील गगनगिरी भक्त परिवार, कोळवाडे तसेच संगमनेर तालुक्यातील विविध मान्यवरांची उपस्थिती होती. आलेल्या पाहुण्यांनी श्रीपाद काळे याला आदरांजली अर्पण केली, तर सुरेश काळे यांनीही आपल्या मुलाला श्रद्धांजली अर्पण करत सर्वांचे आभार मानले.
सिद्ध योगाच्या सानिध्यामध्ये राहून स्वामी श्री गगनगिरी महाराजांचं ब्रह्मचर्यातलं नाव श्रीपाद आणि श्रीपादच नाव आपल्या मुलाचं ठेवायचं आणि ठेवलं. परंतु नियतीचा खेळ वेगळा, नियतीची भूमिका वेगळी. एक वर्षापूर्वी दुःखद असं अपघाती श्रीपादचं निधन झालं आणि श्रीपाद गेला. आमचा श्रीपाद अत्यंत लागवी, मनमिळाऊ, गगनगिरी महाराजांच्या कार्यक्रमात मिरवणुकीच्या वेळेला इकडे दादांनी पलीकडच्या मंदिरावरून माझी मिरवणूक काढली. त्यावेळेला श्रीपादची धावपळ, श्रीपादची आई असेल, सुरेश दादा असेल, पूर्ण कुटुंब असेल, एक निष्ठ स्वामी श्री गगनगिरी महाराजांचं हृदयातलं भक्त, हृदयातलं समर्पण. पण दादांच्या घरी एक 4-5 वेळेस आम्ही गेलेला, नवीन घराचं काम चालू असताना, प्लॅस्टरचं काम चालू असताना, एवढ्या 2-4 वर्षात मला जास्त यायला जमलं नाही धावपळीमुळे माझ्या पण. परंतु कुठेही भेट झाली, आंबोरे, दिग्रस, मालुंजा तिकडच्या पट्ट्यात कुठेही यायचं म्हटलं की सुरेश दादा म्हणजे आमचं कार्ड. साकूर पट्ट्यात फाट्याकडे कुठं जायचं म्हटलं की गांगवे दादा अमरज्योत हॉटेल आमचं कार्ड. घारगाव कोट्याकडे जायचं म्हणजे बापूसर शेळके आमचं कार्ड. वास्तविक कागदातलं कार्ड छापायची कधी आम्हाला गरज झाली नाही. ही लोक आमची एवढी काळजातली. जन्माला आला त्याला जायचंच आहे, जाणं चुकत नाही. उपजे ते नासे, नासले ते पुनरुपी दिसे. हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा, जिसने जन्म पाया है उसको एक न एक दिन जाना ही जाना है, चाहे आप कोई भी हो. येत नाही गुरु आले अवतार, एरती पामर चिरतिथी. जायचं प्रत्येकालाच आहे, पण जाण्याच्या भूमिका वेगळ्या आहेत. कधी येईल, काय येईल, नियतीचा फेरा, मृत्यूचा फेरा नाही सांगता येत. पण ईश्वरीय सत्ता जर प्रबळ असतील, ईश्वरीय सत्ता जर तेवढ्या भव्य आणि दिव्य असतील, ईश्वरीय सत्तेचं अधिष्ठान जर तेवढं मोठं असेल तर काळावरही विजय मिळवता येतो, संतांच्या कृपेनं वाचता येतं. पण कर्म आणि धर्म या दोन गोष्टींचा उत्तर शेवटी साधूच्या सेवेत गेल्याशिवाय कळत नाही. दुःख पचवण्याची, दुःख येणं हे कर्म आहे, दुःख येणं हे कर्म आहे. पण दुःख आल्यानंतर आपल्या जीवनामध्ये परिपूर्ण अवस्थेला थांबवून त्या दुःखावर विजय मिळवून सुखाचं समाधान कसं करायचं किंवा ते दुःख कसं पचवायचं यासाठी संतांच्या चरणावर राहणं फार गरजेचं आहे. नाहीतर आपला एक तरुण मुलगा गेल्यावर, तरुण मुलगा आपला होतकरू मुलगा उद्या त्याचं भविष्य घडणार आहे, असा मुलगा जात असताना त्याचं अंतःकरण काय असू शकतं हे समजून घेणं एवढं सोपं नाही.
श्रीपादला दोन बहिणी आहेत. या बहिणींना या श्रीपादपासून काही नको, फक्त आपुलकीचे दोन शब्द पाहिजे. सहज या ज्या ठिकाणी नांदत आहेत त्या सुखाने नांदतात. फक्त वर्षातून 2 वेळा 4 वेळा या बहिणी श्रीपादला भेटण्यासाठी येतात, पण आपल्याला श्रीपाद मिळत नाही. बहिणी सुद्धा खूप दुःखी आहेत. आम्ही दोन चिमण्या, दोन गावाच्या चिमण्या श्रीपाद तुझ्यासाठी आलो असतो भेटण्यासाठी, तू या ठिकाणी नाहीये. असो, या कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची संधी नक्कीच महाराज देतील, गगनगिरी महाराज देतील या शंका नाही. म्हणून मी माझ्या वतीनं, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, त्याचबरोबर आपल्या सर्व सेवकांच्या वतीनं, पायी दिंडी सोहळा यातील सर्व सेवकांच्या वतीनं आणि संचालक संगमनेर तालुका फोटोग्राफरच्या युनियनच्या वतीनं या श्रीपादला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
ज्या मुलाच्या खांद्यावरती हात ठेवून आपल्या जीवनाचा उत्तरार्ध करायचा असे स्वप्न आपले आई वडील आणि परिवार बघत असतो. ते बघत असताना हा ज्या मुलाने आपल्याला आधार द्यायचा त्या मुलाला खांद्यानं खांदा देण्याची वेळ जेव्हा आपल्या जीवनामध्ये येते, त्याच्या इतकी वाईट गोष्ट मला वाटतं आयुष्यामध्ये दुसरी नाही. ती माझे मित्र सुरेशराव यांच्या वाट्याला आली. खरं तर या दुःखातून बाहेर येणं तशी सोपी गोष्ट नव्हती, परंतु तुम्ही सगळे नाते गोते, स्नेही, आप्तेष्ट, नातलग, सर्व परिवार, आपला हा सर्व परिवार त्यांच्या पाठीशी उभा राहून त्या दुःखातून त्यांना सावरण्याची शक्ती आपण देण्याचा प्रयत्न या निमित्ताने केलेला आहे. मला वाटतं या दुःखातून बाहेर येणं हेच नियतीला सुरेशराव माझ्यामध्ये मान्य आहे. आपण या दुःखातून सर्वजणांना सावरण्याची शक्ती जगन्नियंत्या परमेश्वराने द्यावी अशी विनंती मी साईबाबांच्या चरणी करतो.
श्रीपादला जाऊन आज एक वर्ष झाले. खरोखर श्रीपाद इतका चांगला मुलगा होता की सर्वांच्या संपर्कात असायचा आणि सर्वांशी प्रेमानं वागायचा. ते फार मोठं दुःख म्हणजे अजूनही तो नजरेसमोर कोणाच्याही जात नाही. आज एक वर्ष झालेलं आहे. मी संपूर्ण आश्रमशाळेचा आमचा स्टाफ, जैन आश्रमशाळा कोळवाडे, SMBT trust, लोकनेते बाळासाहेब थोरात साहेब, डॉक्टर सुधीरजी तांबे, आमदार सत्यजित तांबे या सर्वांच्या वतीने त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
आमचे मेहुणे सुरेशराव पाटील काळे यांचे चिरंजीव श्रीपाद याला जाऊन एक वर्ष झालेलं आहे. त्याच्या जाण्याने काळे कुटुंबाला आणि सर्व नातेवाईकांना जे दुःख झालेलं आहे ते दुःखातून सावरण्याची परमेश्वराने शक्ती देवो असे माझ्या भोसले पाटील कुटुंबाच्या वतीने श्रीपादला भावपूर्ण आदरांजली वाहतो. आणि तसेच या ठिकाणी कार्यक्रमानिमित्त हरिभक्त परायण मुक्तानंदजी महाराज यांनी अतिशय आपल्या गोडवाणीतून आपल्याला सर्वांना ज्ञान अमृत पाजलं, त्यांचे देखील आम्ही सर्व भाविक.
आणि खरोखरच श्रीपाद हा खरंच श्रीपाद सारखाच वागत या ठिकाणी आला आणि अतिशय उन्नतीच्या काळामध्ये त्याला आपल्याला सोडून जावं लागलं. हा खरोखर खूप अतिशय वाईट प्रसंग सुरेशच्या बाबतीत घडला.
हा प्रसंग घडून गेलाय, त्याचं दुःख व्यक्त वर्षभर या ठिकाणी केले, पण यातून सावरण्याची सद्बुद्धी पांडुरंग परमात्माने त्यांना द्यावी. आपण सर्वजण त्यांच्या पाठीमागं मोठ्या संख्येने त्यांच्या पाठीमागं उभा आहोत. या ठिकाणी आमच्या संगमनेर तालुक्याच्या आमदारांच्या धर्मपत्नी नीलमताई या ठिकाणी आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या. त्यांचं या ठिकाणी सर्व कोळवाडे गावच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो.
त्या दिवशी श्रीपाद गेला त्या दिवशी भाऊ बाहेर होते, पण अमोल भाऊ स्वतः तिथे होते आणि ते घरी आल्यानंतर माझा फक्त एक फोन झाला होता 10-10:30ला, तेव्हा भाऊंनी सांगितलं की मी पोलीस स्टेशनला आहे, पण का कसं हे माहीत नाही, कधी विचारलंही नाही मी. पण जेव्हा घरी आल्यावर जे काही भाऊंच्या डोळ्यात अश्रू मावत नव्हते आणि ते सांगू लागले की आपल्या सुरेश काकांचा मुलगा गेलाय, आणि खूप अक्षरशः खूप रडले ते, कारण की एका लेडीजचं रडणं आणि एका जेंट्सचं रडणं खूप काही सांगून जातं. त्याच दिवशी त्यांना जो काही दुःख झालं त्यांच्या दुःखात आमचं खताळ परिवार सहभागी आहे, नेहमीच राहील आणि काळे परिवार त्यांना दुःखातून सावरण्याची संधी देव देईलच. आणि तसेच आज श्रीपादला त्याच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आपल्या संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल भाऊ खताळ पाटील व आमच्या खताळ परिवाराकडून भावपूर्ण आदरांजली.
काळे परिवाराचे दुःख झाले, त्यामध्ये आपण सर्व सहभागी झाला आणि अशी ताकद तुम्ही सगळ्यांनी मला द्यावी. दोन शब्द संपवतो.
याप्रसंगी शोकाकुल परिवारातील वडील सुरेश बारकू काळे, आई पद्मा सुरेश काळे, बालिका सुरेश काळे, चुलते भाऊसाहेब बारकू काळे, पोपट बारकू काळे, सुभाष बारकू काळे, बहीण किरण विक्रम बोडके, नीलम निलेश कुमकर, आत्या नंदा वाल्मिक नवले, दाजी विक्रम पोपट बोडके, निलेश सुभाष कुमकर यांसह समस्त काळे परिवार, आप्तेष्ट नातेवाईक, तालुक्यातील गगनगिरी भक्त परिवार आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये 85,000च्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये 25,000चे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त 20 एप्रिल ते 30 जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. 7719047007, Sangamner.